आपण इथे चूक केली तर यापुढे या महाराष्ट्रामध्ये कोणताच लढा उभा राहणार नाही ही गोष्ट लक्षात घ्या हा पॅटर्न बनेल कि लोकांनी लढावा आणि आपले लोकशाही अधिकार हे मातीत गाड़ावे हे जर आता आपण सहन केलं तर यापुढे कोणतंही आंदोलन उभं राहणार नाही आज जे मुंबईला जरांगे पाटलांच्या आंदोलनात झालं आज जे बच्चू कडूंच्या आंदोलनात होत आहे शेट्टी साहेब तेच उद्या तुमच्या ते आमच्या तुम ते, ते प्रत्येकाच्या आंदोलनात होणार आहे आणि म्हणून हा शेतकऱ्यांचा लढा आहे न्यायालयाचा देश आहे न्यायालयाचा अवमान करायचं नाहीये आम्ही कोणीच न्यायालयाचा अवमान करणार नाही अर्थात या व्यवस्थेनं शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे तो अवमान झाला शेतकऱ्याचा चालतोय माता भगिनी त्यांचे कपाळ तरी न्यायालयाचा आदेश शांतता पाळायची पण लढ्यातून माघार घ्यायची हा संकल्प असला पाहिजे मान्य असेल तर एकदा गोष्ट दिली पाहिजे आदेश आणि लढाई ठेवायचा याचा एकच मार्ग आहे भावानो बच्चू कडू साहेब राजू शेट्टी साहेब इथले चक साहेब आणि इथले बाकीच्या नेत्यांबरोबर चर्चा केली हा पाहिजे एकही जेल आता रिकाम राहता कामा नये जिथ शेतकऱ्याच पोरग स्वतःच्या मागणीसाठी गेलं नाही ती तयारी आहे का तुमची आहे का तुमची लढायचं आहे का न्यायालयाचा अवमान पण करायचं नाही आणि लढा सुद्धा सोडायचं नाही

स्वीकारणार नाही लुटोपुटोची लढाई करायची जायचं घ्यायची स्वतःपणाला शेतकऱ्याची आन आहे न्यायालयाचा अवमान पण करायचं नाही आणि लढाई पण सोडायची नाही मंगोरा का शेतचा Legenda por